मित्रांनो बघू शकता आज आपल्याला किती चिंबोरी लागलेले आहेत. व्हिडिओ का आपल्याला शेवटला काही करायला भेटली नाही. पाला करतो ललित. हे बघा कसली चिंबोरी. मित्रांनो बघू शकता दुसरा चिंबोरा पण ललितने काढलेला आहे त्या बिलात ना. कडक कुर्ली ही बघा, ही कवटांची कुर्ली. जरा साफ कर. हा बघा हा ढेंगे आता नाही
आहे काय?
अरे बाबा हा चिंबोरा आहे काय? काय आहे भंकस. अरे खाली उशील. अरे I I कुठला निघला यो लाल्या. मित्रांनो साईज बघा चिंबोऱ्याची, कसला हाय चिंबोरा. काम.
नमस्कार मित्रांनो, जय आगरी कोली.
पच्चीस.
आगरी ट्रेक चॅनलमध्ये तुमचा पुन्हा एकदा स्वागत आहे. तर आज आम्ही आलो ते म्हणजे बारात ललित आणि मी चिंबोरी पकडण्यासाठी आपल्याच पांडापूर पांडापूर गावाच्या बारात आलो आहे. दो एक जवळपास महिनाभर आम्ही या बारात आलो नव्हतो. बघितलं असेल तुम्ही यातल्या व्हिडिओज एक जबरदस्त होतात. आज ललित बोलला जाऊया. बघू शकता कसा बाहेर परिसर आहे आणि पाणी पण थोडं थोडं भरायची सुरुवात झालेली आहे. मच्छर खूप आहे. व्हिडिओ न स्किप करता शेवटपर्यंत बघा. आज धमाका होणार आहे चिंबोऱ्यांचा. ललित आपला असा बांधायचा काम करत आहे. एक पंधरा पगोले आणलेले आम्ही. या पंधरा पगोल्यांना असा बांधतो आणि पगोल्या टाकून घेतो. तुम्हाला डायरेक्ट दाखवतो पगोल्या उचलतानाच. मित्रांनो इकडे बघू शकताय ललितने जस्ट पगोल्या टाकल्या होत्या आणि येता वेळेस एक पगोली उचलली. कडक साईज रे, कडक कुर्ली बघा कसली लागले, कवटांची कुर्ली. पाचच मिनिटं झाले ना पगोली टाकून. जस्ट ललितने पहिले पगोली टाकली आणि
पहिलीच कुर्ली मस्त अशी बोनी. अजून मित्रांनो आम्ही पगोल्याच टाकतोय. एक दहाच पगोल्या टाकल्या आणि मग पाच पगोल्या टाकायच्यात. तेव्हाच कुर्ली बघा साईज मस्त बोनी झालेली आहे. अजून मित्रांनो आम्ही पगोल्या जस्ट टाकतोय. दहा पगोल्या टाकल्या, त्यातनं पहिली पगोली टाकली होती ती ललितने उचलली आणि पहिल्याच पगोलीत काढली म्हणजे कुर्ली. अजून आमच्या पाच पगोल्या टाकायच्यात. मस्त अशी सुरुवात झालेली आहे. बरेच दिवस इकडे एक दीड महिना कोण आलेला दिसत नाही. आज खरोखर चिंबोऱ्यांचा आज आम्ही कातडा काढू, काम काढू. सर्व पगोल्या टाकून झालेले आहेत आणि आता एक पंधरा वीस मिनिटं आम्ही बसणार आहोत. मच्छर बघू शकताय, मच्छरने आज आमचा कारा घेतलेला आहे. एकदम जाम बेकार मच्छर, आमच्या हालत बेकार करून टाकलात. एक आम्ही जेमतेम एक ते दोनच उचलण्या करू, त्यानंतर जाऊ घरी, कारण मच्छर भरपूर त्रास देत आहे. बघू एक आपल्याला चिंबोरा लागलेला आहे. पहिलीच पगोली आपली उचलली होती टाकता टाकता त्याला मस्त याची कुर्ली लागलेली आहे. तर एक पंधरा मिनटात आता उचलायला सुरुवात करू. दाखवू तुम्हाला आता सर्व पगोल्या उचलून एक पंधरा पगोल्या टाकलेल्या आहेत. पाणी पण भरायचे आता. मित्रांनो पंधरा मिनटं थांबून आपण सुरुवात करतोय पहिली पालवणी करायला. पहिलीच पगोली उचलते ललित. काय नाही मग ह्या पगोलीत आपल्याला लागला होता एक चिंबोरा. बघूया चला, सुरुवात तर केलेली आहे, किती लागतात ते बघू शकते. दुसरी पगोली कशी टाकली मी झाडावरून. हो कडक कडक साईज बघा मित्रांनो कसली आहे कुर्लीची पण. हे चल जावं बिवाची तशी. बघा ललित बाबा असा पकडतोय झाडाच्या झाडावरच, पडली की खाली डायरेक्ट पाण्यात. मेहनत फुकट. चला मित्रांनो सुरुवात मस्त आली. दुसरी कुर्ली आपल्याला. ढेंग्यांचा दिवस नाही, कुर्ल्याच आहेत वाटतं.
तिसरी पगोली बघा, एकदम अशी दर्याच्या एकदम टोकावरच टाकलेलं आहे आपण. आज फक्त आपण व्हिडिओ करायचं काम करणार आहे, पगोल्या सगळ्या ललितच उचारणार आहे. अटकले आया आया अटकले तर झाडावर चढ, घालवलाच मोठाच चिंबोरा असेल तो. झाडावर झाडावर चढून मित्रांनो पगोलीन चिंबोरा असेल तो पण जाईल. पगोली आपली अटकलेली आहे.
पगोली तिसरी
पगोली आपली अडकली, झाडावरून टाकलेली, त्याच्यात काय लागला नाही. तर बघू चौथी पगोली काढ, चल जा अजून पुढं. चप्पल घातली शेवडा काय करतस, मोठाच काढ खकय. अरे बाबा कुर्लीच कडक. मित्रांनो आज निसट कुर्ल्यांचाच दिवस आहे बघा.
असंच वरणात जातो. ठीक आहे,
नाही ढेंग्या कडक, पोकाळ ढेंग्या आहे पण कडक साईज असाल, कडक साईजचा ढेंग्या.
चालेल.
बघू शकता मित्रांनो, सुरुवात तर मस्त झाली. पाच पोगलेत आपल्याला लागल्यात त्या म्हणजे तीन चिंबोरी. अरे बाबा काय आहे, गेला गेला काय लाल्या उचालतस, कसला मोठा घालवला. मग समोर टाकतो, कुठं आरमार टाकतस. मोठा चिंबोरा घालवला मित्रांनो ललितने. दिसला असेल तुम्हाला, उलटी झाली पगोल ती पण. नीट बसव. तिथं आहे ही पण, इथं काय ना, हे हाय लले लले हाय. मित्रांनो बघा ललितने कसा चिंबोरा काढलेला आहे. पगोली पलटी होता होता वाचली आणि चिंबोरी पण, चिंबोरा पण आपला जाता जाता वाचला. मस्त साईजचा चिंबोरा आहे बघा, दिसत असेल तुम्हाला. मस्त साईजचा ढेंगे आहे, कडक ललितने कॅच केलेली आहे. मित्रांनो बघू शकता अजून आप अजून आपली एक पालवणी पण पूर्ण नाही झाली, अजून आपल्या सहा पगोले उचलायचे आहेत, तेव्हाच आपल्याला लागली चार चिंबोरी. काय नाही ह्याच्यात बारीक आहे, जाऊ दे त्याला, परत आपल्याला येईल तो. मित्रांनो बघू शकता आपल्या इथून तर इथपर्यंत आपल्या सहा पगोले आहेत. सहा पगोल्यांना कमसे कम आम्हाला दोन तीन प चिंबोऱ्यांची तरी अपेक्षा आहे. मग आता ललित उचलते पगोली, काय काढताय बघू, काढ एवढी चावल करून जावाचा पगोली झपकन उचल. आहे काय? अरे बाबा हा चिंबोरा आहे काय, काय आहे भंकस. अरे खालवशील. अरे I I कुठला निघला यो लाल्या. मित्रांनो साईज बघा चिंबोऱ्याची, कसला हाय चिंबोरा, काम पच्चीस, कडक साईजचा चिंबोरा.
काम पच्चीस घे लागे.
साईज बघा ढेंग्या कडक. ललितने आज ललितचा दिवस आहे आज. बघू शकता मित्रांनो मस्त साईजचा आपल्याला पाच तर चिंबोरी लागली, अजून आपल्या पाच सहा पगोले उचलायचे आहेत बघा. तर या जवळजवळ आपले तीन पगोले आहेत. ललित दाखवेल तुम्हाला उचलून इथली पगोली कसा काढला काम ढेंग्या. हा म्हणजे काय काच रुपली का काय समजत नाही रे. बघा दिसत असेल तुम्हाला. काढ चल. हाय काय? हो हाय हाय, बारीक आहे बारीक, चालेल ठीक आहे घे चल. पहिले पालव पालवणीच्या शेवटच्या दोन पगोले आहेत, बघूया दोन पगोल्यांना काय लागतंय.
दिसत नाही पण असेल काय नाही, पाणी भरते ना तशी इकडे पुढच्या हा हां ते ती उचलते ते इथना इथं एक आहे मित्रांनो, किशन लागल इथं बिल होता मग साईडला बघ, असलं तर आणि इकडेच.
तीन दिला
हम्म उचल, काय नाही फेल तरी पण ठीक आहे. पहिल्या पालवणीत लागलेत आपल्याला सहा चिंबोरी. आपली पहिली पालवणी करून झालेली आहे. पहिल्या पालवणीत लागले आपल्याला सहा चिंबोरी. बघू आता आणखी एक नाही तर दोन पालवण्या करून जाऊ घरी, कारण मच्छर पण भरपूर आहे. हा बघा इकडे चिंबोरीचा मित्रांनो बिल आहे, मस्त नांग्या बिंग्या आहेत. चिंबोरा शंभर टक्के असेल तरी आता हात घालून ट्राय करते, बघूया लागते का ललितच्या चिंबोरा हाताला. घाल चल गपकन, वंड असेल रे बिल.
लई ओंड आहे.
मग बरा ललित सांगतो शंभर टक्के आहे. आम्ही त्याला आता खोदण्याचा प्रयत्न करतोय, कारण आपल्याकडे आकडा पण नाही आणि काही नाही, पेन्शन पण नाही बिल फोडायला. ललित हाताने आणि काठी ट्राय करणार आहे. हातानेच दाखवलेली तुम्हाला काढून चिंबोरा, बघा कसा कसा काढल तो खन्नीचा चिंबोरा.
आणि भरते का बघूया पहिला.
मित्रांनो तुम्ही बघू शकताय ललितची मेहनत. चिंबोरा लागलेला आहे ललित सांगताय, पूर्ण झोपलाय बघा, कान लावलाय कान मातीला. तर किती मोठा काढतोय तो चिंबोरा बघू.
थोडा जाम मोठा आहे
ज्या मोठा आहे
पण आणखी थोडासा हात आतमध्ये जावा लागेल.
फोडायचा का थोडासा थोडासा बिल फोडतो आणि चिंबोरा दाखवतो.
थोडासा एकदम शिंगरा लागते हाताला थोडा थोडा.
शिंगरा थांब थांब फोडूया मग. चिंबोरा ललित सांगते फीट बसलाय. मित्रांनो बघा चिंबोरी खाण्याला पण मेहनत किती करायला लागतंय. आपण नुसतं बोलतो चिंबोरी दोन देर एक देर मना देर, इकडं अशी मेहनत करायला लागते चिंबोऱ्यांना. त्याच्यामुळं कोण मागत असेल चिंबोरी तर एकदा मेहनत बघा कशी आम्ही करता होती, आणि तवच मांगा एक देणं दोन दे. काढलेला आहे चिंबोरा मित्रांनो, बघू शकताय किती मोठा चिंबोरा आता आहे तो दिसल. ही मेहनत. अरे बाबा चिंबोरा आहे काय भंकस, डेंजर चिंबोरा आहे मित्रांनो. कडक साईजचा चिंबोरा काढलाय ललितने.
मला वाटतं ही गावठाणची कुर्ली
कुर्ले का चिक हे ढेंग्या
समजायला आल्यावर हा काढ जरा.
ये साईज चिंबोराची कुर्ली, कुर्ली कवटांची कुर्ली बघ अठरा.
नाही अजून एक आहे काय बघू का?
मित्रांनो बघा कसली कुर्ली काढली ललितने, डेंजर साईज आहे काय. हा
हाय दुसरा पण
वाटतंय
मित्रांनो जोडी आहे वाटतं. पहिला कुर्ली ललितने काढल्या तर ढेंगे आहे वाटतं. हात टाक मग समजल.
हात पोचत नाही. हाय हाय
हा फोडू काय मित्रांनो. दुसरा एक चिंबोर आहे ललित सांगते बघा कसली कुर्ली ललितने काढली, दिसत असेल तुम्हाला.
हाय तो ढेंगे.
तो ढेंगे आहे मग ती कुर्ली आहे बघा. चावतंय बघा, चावतंय बघा असला बघा. हा ढेंगे बघा कसा चावतंय साला. आणि कुर्लीची कवटांची कुर्ली आतमध्ये आहे. मेहनत बघा ललितची किती चालू आहे चिंबोऱ्याची. बोललो ना मित्रांनो, चिंबोरा एवढी मेहनत केली पण जोडी काढलीच शेवटी.
लय हात आहे रे.
फोडूया थोडा मित्रांनो. बघू शकता दुसरा चिंबोरा पण ललितने काढलेला आहे त्या बिलात ना. कड कुर्ली ही बघा, ही कवटांची कुर्ली. जरा साफ कर. हा बघा हा ढेंगे. आता नाही काय त्यांचा पोरे असेल तिसरा. ललित तिसरा ट्राय करते आहे का आता. ही दोन काढली तरी बघा कशी जोडपा काढलाय, जोडपा. आणि ही मेहनत आहे. तिसरा पण आहे वाटतं. अरे चल लाले नसेल तिसरा.
चला.
चला बघा कशी मेहनत केली. पंधरा मिनिटं आम्हाला लागलं चिंबोरचा बिल खाण्याला, पण जोडी काढली. काम पच्चीस. कसा वाटतंय ललित? इकडे ललितची मेहनत बघा मित्रांनो.
चावला थोडासा.
बघू शकताय ललितच्या कुर्ली चावलेली आहे, पण एका बिलातून आपण दोन चिंबोरी काढलेले आहेत. पगोलीत पण आपण चिंबोरी काढली नाही, इकडे आल्यावर चिंबोरी खणून पण दोन काढलेले आहेत. कशी वाटली आमची व्हिडिओ? बोललो ना तुम्हाला चिंबोरी आज काम काढणार आहोत, कामच आज काढूया बघा. हे बघा दुसऱ्या पालवणीला आपण आता सुरुवात करतोय. आणि पगोली फेल गेलेली आहे. तिथली पण उचलल्या. टाक चल, बस बस बरोबर आहे, टाक. ती पण उचल तिथली. तर मोबाईल पण आपला होईल मो मित्रांनो स्विच ऑफ. तुम्हाला तर ह्या पुढची काय व्हिडिओ का भेटणार नाही बघायला, डायरेक्ट घरी गेल्यावर दाखवतात. जेवढी काय व्हिडिओ काढायला जमेल तेवढी मी काढण्याचा प्रयत्न करत आहे. कडक लागलेला मित्रांनो चिंबोर छोटा आहे. हो कुर्ली कुर्ली बघा कशी सुक्या हो पगोली मित्रांनो, कशी लागतात सुक्या हो चिंबोरी. साईज पण बघा कसली साईजचा चिंबोर आहे, मस्त. एक थम्सअप ललितसाठी एकदा होऊन जाऊ दे.
मला.
चालेल तर मित्रांनो बघू शकता आज आपल्याला किती चिंबोरी लागलेले आहेत. व्हिडिओ का आपल्याला नाही शेवटला काही करायला भेटली नाही. पाला करतो ललित. हे बघा कसली चिंबोरी, कडक साईजची सगळी चिंबोरी लागली आहेत आज आपल्याला. हा बघा हा बिलातला ललितने चिंबोरा हाताने खणून काढलेला. मित्रांनो बघू शकताय आज आपण कमी वेळात कसा चिंबोऱ्यांचा काम काढलेला आहे. ढेंगे दोन लागले ना, बाकी कुर्ले आहेत, बघू शकताय. आणि ही व्हिडिओ तुम्हाला कशी वाटली, व्हिडिओ आवडली असेल तर व्हिडिओला नक्की लाईक करा, शेअर करा आणि जास्तीत जास्त सबस्क्राईब करायला विसरू नका. भेटूया अशाच नवीन व्हिडिओमध्ये, तेव्हापर्यंत धन्यवाद.